नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण PFC या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे निकाल बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, PFC या कंपनीची मी PDF file open केली आहे. PFC या कंपनीने 3 रुपये आणि 65 पैशांचा इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे आणि या इंटरिम डिव्हिडंडची जी रेकॉर्ड डेट असणार आहे ती 26 नोव्हेंबर 2025 असणार आहे. या तारखेपर्यंत ज्या गुंतवणूकदारांकडे PFC या कंपनीचे शेअर्स असतील त्यांना हा इंटरिम डिव्हिडंड मिळणार आहे किंवा ते इंटरिम डिव्हिडंडसाठी पात्र ठरणार आहेत. आणि हा जो इंटरिम डिव्हिडंड आहे तो गुंतवणूकदारांना 6 डिसेंबरच्या आधी दिला जाणार आहे. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला करोडमध्ये बघायला मिळाले आहेत. तुम्ही सिक्वेन्स बघू शकता, 9 6 9. PFC या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे 28,901 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 28,628 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता 25,754 करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला हलकीशी वाढ बघायला मिळते, परंतु इयर ऑन इयर आपल्याला रेव्हेन्यूमध्ये मोठी जंप बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू जनरेट केला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च झाला आहे 18,843 करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा खर्च होता 17,429 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च होता 16,386 करोड. म्हणजे इथं आपल्याला खर्चामध्ये थोडीशी वाढ झालेली बघायला मिळते रेव्हेन्यूच्या तुलनेत. त्यानंतर सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कट करून कंपनीचा नेट प्रॉफिट आपल्याला बघायला मिळते 7,834 करोड. पहिल्या क्वार्टरमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 8,981 करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं 7,214 करोड. म्हणजे मागच्या तिमाहीच्या तुलनेत आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये जवळजवळ 13 टक्क्यांची घसरण बघायला मिळाली. परंतु इयर ऑन इयर जर आपण बघितलं तर कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये जवळजवळ 8.5 टक्क्यांची वाढ आपल्याला बघायला मिळते. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला कंपनीचा परफॉर्मन्स जरा डाऊन बघायला मिळतोय, परंतु इयर ऑन इयरमध्ये आपल्याला कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये वाढ बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा EPS जर आपण बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा EPS आहे 17 रुपये आणि 40 पैसे. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा EPS होता 20 रुपये 81 पैसे आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा EPS होता 16 रुपये आणि 07 पैसे. म्हणजे इथं सुद्धा क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला EPSमध्ये घसरण बघायला मिळते आणि इयर ऑन इयरमध्ये जर आपण बघितलं तर EPSमध्ये आपल्याला वाढ होताना बघायला मिळते. तर एकंदरीत PFC या कंपनीबद्दल जर आपण बघितलं तर कंपनीचा रिव्हेन्यू आपल्याला स्थिर असल्याचं बघायला मिळालं, परंतु प्रॉफिट मात्र मागील वर्षाच्या तुलनेत वाढलेलं बघायला मिळालं. परंतु क्वार्टर ऑन क्वार्टर जर आपण बघितलं तर नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला घसरण बघायला मिळाली. म्हणजे कंपनी अजूनही आपल्याला मजबूत स्थितीमध्ये बघायला मिळते, फक्त शॉर्ट टर्म नफा थोडासा कमी झाला आहे. तर ही होती आपली PFC या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.